C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
Lok Sabha निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली असताना एका नवख्या I A S अधिकाऱ्याची नियुक्ती त्याच्याच गृह जिल्ह्यात केल्याने आता ही नियुक्ती वादात सापडली आहे. या नियुक्तीमुळे आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांवर प्रभाव पडू शकतो, अशा आशयाची तक्रार आता विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. हे आहेत दोन हजार वीसच्या बॅचचे I A S अधिकारी विशाल नरवाडे. बुलढाणा जिल्ह्यातील धाड या गावचे हे रहिवासी. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात म्हणजे एक महिन्यापूर्वीच I A S Vishal Narwade यांची बदली बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आली. खरं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यात निवडणूक काळात नियुक्ती देण्यात येत नसते, असा सक्त नियम असूनही विशाल नरवाडे यांची नियुक्ती मात्र निवडणुकीच्या तोंडावरच देण्यात आल्याने आता वादाला तोंड फुटलंय. त्यामुळे विशाल नरवाडे यांची बदली करण्यात यावी अशी मागणी आता राष्ट्रीय आझाद हिंद संघटना व विरोधकांनी केली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय निवडणूक आयोग दिल्ली यांनी संपूर्ण राज्यांना स्थानिक रहिवासी असलेल्या I P S I S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे निर्देश तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेले आहेत. त्यामध्ये कुठेही पळवाटा राहता कामा नये, स्थानिक जिल्ह्याच्या सीमेलागत सुद्धा कुठं बदली करता कामा नये एवढे स्पष्ट निर्देश आहेत. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले कर्तव्यदक्ष अधिकारी नरवाडे साहेब जिल्हा परिषदचे शिव आहेत, त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. असे असताना त्याचा प्रभाव स्थानिक मतदानावर पडू शकतो. देशातली सर्वात मोठी लोकशाहीची प्रक्रिया राबवणारी लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यावर यांच्या पदाचा आणि इथं स्थानिक रहिवासी असल्याचा कोणताही प्रभाव पडू नये यासाठी आम्ही भारतीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग, मुख्यमंत्री यांच्याकडे त्यांची बदली करण्यात यावी ही एक संविधानिक मार्गी मागणी केलेली आहे. लवकरच त्यांची बदली होईल, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल, जेणेकरून आमच्या जिल्ह्याचं नाव खराब होता कामा नये, आमच्या अधिकाऱ्याचं नाव खराब होता कामा नये, यासाठी आम्ही ही मागणी करत आहोत.
विशाल नरवाडे हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील धाड या गावचे रहिवासी आहे, तर त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारीही आहेत. त्यामुळे विशाल नरवाडे यांच्या नियुक्तीने आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांवर प्रभाव पडू शकतो व आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होऊ शकतं. त्यामुळे विरोधकांनी राज्य व केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तक्रार केली आहे.
तसेच मेलद्वारेही मुख्य निवडणूक आयुक्त राज्य व केंद्रीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडेही तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळे विशाल नरवाडे यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी त्यात करण्यात आली आहे. आता निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.